अक्सर जुदाई में अकेले तुमको ही मांगा करते थे, हो तुमको ही मांगा करते थे.
क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के, अक्सर जुदाई में अकेले छुप छुप रोया करते थे, छुप छुप रोया करते थे.
आणि म्हणून शंकर आणि पार्वती यांचे सुपुत्र गणेश भगवान शाहिरांनी सांगून गेल्या की त्यांना पहिल्याच पूजेचा मान का मिळाला बा म्हणून. भरपूर काही शिकण्यासारखं आहे गणेश भगवंताकडून. आणि म्हणून काय म्हणणं आहे माझं, अरे शिव गौरी गजानना, अरे मनुभावे तुला स्मरतो. अरे शिव गौरी गजानना, अरे मनुभावे तुला स्मरतो. तन मन माझे श्री गणेशा, अर्पण तुला मी करतो, अर्पण तुला मी करतो.
हे शिवगौरी गजानना मनभावे तुला स्मरतो, शिवगौरी गजानना मनभावे तुला स्मरतो, तन मन माझे श्री गणेशा अर्पण तुला मी करतो, अर्पण तुला मी करतो.
ओ शिवगौरी गजानना मनुभाव्य तुला स्मरतो, शिवगौरी गजानना मनुभाव्य तुला स्मरतो. तन मन माझे श्री गणेशा, अर्पण तुला मी करतो, अर्पण तुला मी करतो.
शिवगौरी गजानना मनभावे तुला स्मरतो, शिवगौरी गजानना मनभावे तुला स्मरतो, तन मन माझे श्री गणेशा अर्पण तुला मी करतो, अर्पण तुला मी करतो.
श्री गणा श्री गणा श्री गणा श्री गणा श्री गणा.
शिवगौरी गजानना मनभावे तुला स्मरतो, शिवगौरी गजानना मनभावे तुला स्मरतो, तन मन माझे श्री गणेशा अर्पण तुला मी करतो, अर्पण तुला मी करतो.
हो हो हो, परमेश्वराच्या भक्तीचे पण अनेक प्रकार आहे, अनेक प्रकार आहे. काय काय लोक नुसते दाखवासाठी भक्ती करते, कपाळी चंदन गळ्यामध्ये माळ, आणि त्याचे कर्म कोणते जी सकाळी उठला, देवाच्या मंदिरामध्ये गेला, पाया लागल्या देवाच्या, पाया अर्चना, रोज त्याची पूजा पाहून घ्या तुम्ही. चौकामध्ये वाटते का बापाने याच्यासारखा कोणी संत नाही, नाही का? पहिले खाल्ले हार फोडून जाऊन बसले तुळशी पुढेवाले कामवाले. हा चौकात आला, याला पैशाची गरज पडू द्या, कोणापासून दहा हजार रुपये उधार घेईल. किती? दहा हजार देणार बापू म्हणते, मायची तब्येत खराब आहे थोडीशी, तुले देतो वापस, एका महिन्यात देतो म्हणजे थांब. त्याची पूजा अर्चना चालू. आणि जेव्हा ते दहा हजार परत करायची वेळ येते, थांब माझे कापूस निघू दे तुले देतो, थांब माझी पराठी निघू दे तुले देतो, गहू निघू दे देतो. त्याचे दहा हजार पचवाचे. पुन्हा मंदिरात जायचा, कापूर अगरबत्ती देवाला सिंदूर लावायचा. हो देवा मला पावन जो, हो देव खाली पिली बसला तुला पावन होत. इकडे लोकांचे पैसे पचव आणि तिकडे तू पूजा करते. जब तक सत्य का दीपक हमारे मन में जलता नहीं तब तक भगवान किसी को मिलता नहीं. भगवान को पाना है तो भाव और भक्ति में ढलना पड़ेगा. नेकी ठिकाने पर ही तो भगवान तो क्या, भगवान के बाप को भी आना पड़ेगा. आणि त्याच्यासाठी मनात पाहिजे. संत महात्माने केले नाही तर मनी नाही भाव ना देवा मला पाव. पाच रुपये किलो आणून पाच रुपये किलो गोबी होय का उचलली देव देवा मला पाव. आणि त्यांच्यावरती नाव कुठं? अरे नाही, असं कसं होऊ शकते? परमेश्वराचा अंश नाही तर मग महान त्यागी बाबा जुमदेवजींना अख्ख्या महाराष्ट्रभर घरोघरची दारू सोडली, ती शक्ती होती. असं काय होतं? आणि म्हणून काय म्हणणार सर, लक्ष असू द्या. हा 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 ला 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 हो या शुभ आरंभी तुझ गणराया, करुनिया वंदन नमितो मी पाया. हो या शुभ आरंभी तुझ गणराया, करुनिया वंदन नमितो मी पाया. विघ्नहरा मोरेश्वरा, विघ्नहरा मोरेश्वरा, लंबोदरा चरण धरतो, अरे पण तुला मी करतो, अरे पण तुला मी करतो.
श्री गणा श्री गणा श्री गणा. आणि म्हणून असाच एक प्रसंग पडला होता लंकेच्या नगरीमध्ये की वार्ता आली रे म्हणे राम राम नावाचे दगड पाण्यामध्ये पोहून राहिले, राम राम नावाचे दगड पाण्यामध्ये पोहून राहिले. तर लंकापुरी दानोदान झाली, बोले टराली. आता म्हणे कसं, ज्याच्या नावाचे दगड पाण्यात पोहून राहिले आणि तो राजा एवढा पराक्रमी आहे, तर आपली तर काही खैर नाही म्हणे. तर म्हणे रावण म्हणे एवढीशी गोष्ट आहे म्हणे, डरणे का काम नाही, आपल्या बी नावाचे दगड पो-, पोहते म्हणे पाण्यामध्ये, आपल्या पाशी ते स्कीम आहे म्हणे, आपल्या बी नावापाशी म्हणजे आपल्या नावाचे पाण्यामध्ये दगड पोहते म्हणे. चला म्हणे, नेली लंका समुद्र किनारी, समुद्र किनारी जेव्हा नेली रे आणि दगडावरती नाव लिहिलं रावण, दगडावरती नाव लिहिलं रावण. आणि तो रावण नावाचा दगड पाण्यामध्ये जेव्हा सोडला तो रावण नावाचा दगड पोहायला लागला आणि पूर्ण लंका खुश झाली. बोलो म्हणे रावण महाराज की आ, आता म्हणे आपल्या राजाचे दगड पाण्यामध्ये पोहते, आता आपलं कोण वाकडं करन, कोण वाकडं करन.
जय.
गेले घरी वापस दरबारामध्ये. मंदोदरी म्हणते रावणाले म्हणते महाराज तुमची संपूर्ण कला जाणतो, पण रावण नावाचा दगड पाण्यामध्ये पोहत नाही हे मला माहित आहे म्हणे, हे मला स्पष्टपणे माहित आहे म्हणे. बघा रावणानं काय उत्तर दिलं, दगड माझ्या नावाचा नाही पोहला म्हणे, दगडावरती रावण नाव लिहिलं म्हणे. आणि जेव्हा रावण नावाचा दगड पाण्यामध्ये सोडला म्हणे तर डायरेक्ट म्हटलं म्हणे, हे दगडा तुले त्या प्रभू रामाची कसम आहे, तुले पाण्यामध्ये पोहा लागन. आणि म्हणून तो रावण नावाचा दगड पाण्यामध्ये पोहला म्हणे. हे त्याच्या मागचा म्हणजे मनात भाव पाहिजे, भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. अरे ऐका हा भाव जीवाच्या जीवाचा. आणि म्हणून समोर माझं काय म्हणणं आहे, हो विश्वव्यापक तू सृष्टी निर्माता, रिद्धी अन सिद्धीचा तूच असे दाता. हो विश्वव्यापक तू सृष्टी निर्माता, रिद्धी अनसिद्धीचा तुझ असे दाता.
विश्वव्यापक निर्माता,
अनंत नाव लागे ना ठाव, अनंत नाव लागे ना ठाव, जरी शनी येऊन तू पुरतो, अर्पण तुला मी करतो, अर्पण तुला मी करतो. श्री गणा श्री गणा श्री गणा.
श्री गौरी गजानना मनभावे तुला म्हणतो, श्री गौरी गजानना मनभावे तुला पुतो, तन्मनाने तुला पाहतो, अर्पण तुला मी करतो, अर्पण तुला मी करतो.
ओ क्या बात है. बांजवा आज इथं आहे दुय्यम आणि आमच्या जोडीला लाभलेले जायचं नाव बिलकुल काढायचाच पहिले इथून घाम चालू झाला तर संध्याकाळी तो घाम कुठच्या कुठे जाऊन धसन काय काही माहित नाही. बिलकुल एवढं गरम काम आहे का काही. हा मलेच म्हणते का राजा भोजन का गंगू तेली. अरे बापरे, पाहिलं का? कीर्ती तुमची थोर, नाव विद्वान आहे, ताकद लागन लढाले, कारण तू तिरंग्याची शान आहे. जरी तुला आपल्या मनानं माझी गुणगान केली पण मलेच विचार आहे का राजा भोजन का गंगू तेली, कुठं त्याचं काम ना कुठं आमचं काम म्हणून रामराम आहे. चला असा पूर्ण क्षेत्रामध्ये ज्यांचा दबदबा आहे, काहीतरी आगळी वेगळी जागा निर्माण केली आहे, असे सन्मान्य गुरुजी आदर्श पुरुषोत्तमजी खांडेकर यांचे जहागीर निशांतजी सुखदेवे यांच्याशी आज माझा दुय्यमचा सामना. आणि एक सुंदर त्यांनी प्रश्न विचारला की म्हणतात पुण्याचा लाल महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचा ध्येय धरला होता. पुण्याच्या लाल महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचा ध्येय धरला होता. तर त्या चौदा ब्राह्मणांनी म्हणतात विरोध केला, चौदा ब्राह्मणांनी विरोध केला, तर त्या इंग्रज अधिकाऱ्याच्या सहाय्याने इंग्रज अधिकाऱ्याच्या सहाय्याने तो पुतळा मांडण्यात आला, तो पुतळा मांडण्यात आला. शाहीर साहेब, मी तुमच्या प्रश्नाची अवहेलना करणार नाही, तुमच्या प्रश्नाची अवहेलना करणार ना करणार नाही आणि तेवढा मी मूर्ख नाही. विरोध ब्राह्मण लोकांनी नाही केला हो, विरोध विरोध केला. संभाजी ब्रिगेड नावाची संघटना होती. शाहीर साहेब लक्षात ठेवा काय बोलतो आम्ही. संभाजी ब्रिगेड नावाची संघटना होती, तिचे बहात्तर लोक पदाधिकारी होते, बहात्तर लोक पदाधिकारी होते. त्या बहात्तर लोकांनी त्या पुतळ्याचा विरोध केला. एकाच नाही, दादाजी कोण कोंडदेवचा पुतळा आहे तिथं आता जाऊन पहा तुम्ही पुण्याच्या लाल महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाई, तीन पुतळे आहेत, तीन. आणि हे गोष्ट आहे दोन हजार चार चार ची. आता तुम्ही म्हणाल पुस्तक शाहीर साहेब, तर मामा देशमुखचं पुस्तक आहे, मामा हा देशमुखचं पुस्तक आहे भंडारकर झाकी और शनिवार वाडा बाकी, या पुस्तकाचं नाव आहे. शाहीर साहेब हे माझ्या वाचण्यामधून गेलं, मी तुम्हाला सांग, तुम्ही म्हणाल बहात्तर लोकांचे नाव, तर मी ऍड्रेस सकट तुम्हाला सांगायला तयार होणार नाही इथंच बिलकुल बहात्तर लोकांचे नाव ऍड्रेस सकट, ते बाकीचं गेलं. त्या संभाजी ब्रिगेड नावाच्या संघटनेने विरोध केला. हे माझ्या संघ माझ्या जे वाचण्यात आलं त्याप्रमाणे तुमचं उत्तर शाहीर साहेब. पण आता माझा प्रश्न काय म्हणते, माझा प्रश्न काय म्हणते की औंढा नागनाथ मंदिर अनेक लोकांना ऐकलाय की शंकरजींना आपलं म्हणजे त्या शंकराचे बारा ज्योतिर्लिंग त्याच्यापैकी एक आहे औंढा नागनाथ मंदिर हिंगोलीमध्ये आहे. तर संत नामदेव जेव्हा कीर्तन करा,
अरुण पाटील वंजारी शाहीर त्याने इकडे या. पोलीस पाटील शाहीर इकडे या तुम्ही
सन्मान सन्मान्य भीमरावजी सरवरे मुक्काम आंबाळा यांच्याकडून या विचारावरती पूजनावरती पन्नास रुपयाची भेट मिळाली, पार्टी आभारी आहे.
स्टेजवर.
तर औंढा नागनाथ मंदिर हिंगोली येथे आहे आणि संत नामदेव जेव्हा कीर्तन करायला भजन करायला जात होते तर दोन ब्राह्मणांना अडवलं, म्हणे हट, कीर्तन करायचं नाही, भजन करायचं नाही, कारण ती जात कोणती रे म्हणे, तू नामा शिंपी आणि इथं म्हणे यशिंगा म्हणे, इथं ब्राह्मणाला अधिकार आहे म्हणे. तर संत नामदेवानं काय केलं, मंदिराच्या मांग आपलं भजन चालू केलं, मंदिराच्या मांग भजन चालू केलं. तर अशी मान्यता आहे का जसं मंदिराच्या मांग भजन चालू केलं तसं त्या मंदिरानं आपलं तोंड फिरवलं, म्हणजे मंदिराचं तोंड पलटवलं. औंढा नागनाथ मंदिर असं मी नाही ते पुस्तक म्हणते, मी नाही म्हणत पुस्तक म्हणते. तर त्या ब्राह्मण लोकाले अनुसरून संत नामदेवाने एक अभंग म्हटला. शाहीर साहेब लक्ष ठेवा काय म्हणणं आहे. ब्राह्मण लोकाले अनुसरून संत नामदेवाने एक अभंग म्हटला, तो अभंग कोणता? बस पहिलंच कडवं सांगते त्याच्यावालं. आणि ते दोन ब्राह्मण कोणते, आणि तुम्ही उत्तर द्या. आणि अभ्यासू शाहीरा मला जाण म्हणून माझ्याकडून तुम्हाला मान आहे, आणि म्हणून शेवटच्याकडून माझं काय म्हणणं आहे. हो काही कडे ना आम्हा सुरताल रे, सर्व अज्ञानी आहे तुझे बाळ रे.
काही कळेना आम्हा सुरताल रे, सर्व ज्ञानी आहे तुझे बाळ.
हो काही कळे ना आम्हा सुरताल रे, सर्व अज्ञानी आहे तुझे बाळ रे.
काही कळेना आम्हा सुरताल रे, सर्व ज्ञानी आहे तुझे बाळ रे.
हो ब्रह्माचा दास पुरवावी आस, ब्रह्माचा दास पुरवावी आस, देई मधुर स्वर तो, अरे पण तुला मी करतो, अरे पण तुला मी करतो.
शिवगौरी गजानना मनभावे तुला करतो, शिवगौरी गजानना मनभावे तुला करतो. माझे अर्पण तुला मी करतो, अर्पण तुला मी करतो.